शहरातील माईबाल विद्यामंदिर इचलकरंजी यांच्या वतीने विद्यार्थ्यांनी मानवी साखळी करून मतदान करा अशा आशयाचा उल्लेख केला तसेच जनजागृती केली जनजागृतीच्या शक्तीला अनुसरून मतदान करा अशा आशयाचा संदेश दिला तसेच आपल्या आजूबाजूला असणारे नागरिक आई वडील भाऊ काका काकी यांना आपल्या मतदानाचा हक्क बजावावा व देश महाराष्ट्र घडवावा असं आवाहन विद्यार्थी करत होते व तसा संदेश आपल्या आजूबाजूच्या शेजारी यांना देण्याचं सांगण्यात आलं मतदान का करावे कशासाठी करावे त्याचं महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आलं माईबाल विद्यामंदिरमध्ये विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी असे वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात त्यामुळे माईबाल विद्यामंदिर परिसरातील नावाजलेली शाळा म्हणून ओळखली जाते या माईबाल विद्यामंदिरमध्ये आज हजारो विद्यार्थी चांगल्या पद्धतीने शिकून चांगल्या हुद्द्यावर आहेत त्यामुळे माईबाल विद्यामंदिर शिक्षण संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना चांगले घडवलं जातं त्यामुळे मतदान करा मतदानाचा हक्क बजावा अशा आशयाचे फलक विद्यार्थ्यांच्या हातात देण्यात आले होते येणाऱ्या जाणाऱ्या पालकांचे मन भरून येत होते यावेळी शाळेचे शिक्षक शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते जोरांबळे हृदय पुरणे आणि मदान प्राधिंगा डिजिटल गृहात जो इच्छे जरूर मतदार मत बजाव तुम्ही मतदानच्या तुम्ही झाला फुल्या वाचवचे मतदान मत बजाव तुम्ही मतदानाच्या